दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करणारे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी ऐनवेळी जेव्हा उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ आली होती तेव्हा पक्षांनी समजूत काढल्यानंतर आपला उमेदवारी अर्ज न भरता त्यांनी आपली ताकद आमदार samadhan autade यांच्या पाठीशी लावण्याचा जो निर्णय घेतला तो आता योग्य ठरल्याचं सिद्ध होत आहे. परिचारक आणि आवताडे यांच्या गटामध्ये दोन हजार एकवीस नंतरच पुन्हा कुरबुर सुरू झाली होती. दोन हजार एकवीसला परिचारक यांनीच आवताडेंना पाठिंबा दिला होता पोटनिवडणुकीमध्ये आणि पहिल्यांदा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचं कमळ फुललं. मात्र नंतर दामाजी कारखान्याच्या निवडणूक असू दे किंवा तेथील ग्रामपंचायतीच्या निवडणुका असू देत मंगळवेढा तालुक्यातल्या, तर समविचारी आघाडी ही आवताडेंच्या विरोधामध्ये तयार करण्यात आली होती. त्यामध्ये भगीरथ भालके यांचाही समावेश होता आणि त्यांनी जवळपास दोन अडीच वर्ष यामुळं परिचारक आणि आवताडे यांच्या गटामध्ये राजकीय संघर्ष सुरू होता. आवताडे हे सुद्धा आपल्या गटामध्ये किंवा आपल्या गावामध्ये शहरामध्ये हस्तक्षेप करतात असा आरोप परिचारक गटाचा नेहमी असायचा आणि यावरून दोघांच्यात राजकीय संघर्ष सुरू झाला. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीवेळी राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाआघाडीला महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्यामुळं महायुती ताक फुंकून पेत होती. त्यामुळे प्रत्येक जागा ही निव-, निवडून आणण्याकरता म्हणून कसोशीने प्रयत्न सुरू होते भाजपचे आणि अशातच परिचारक आणि devendra fadnavis यांचे संबंध अत्यंत चांगले असल्यामुळं त्यांनीसुद्धा परिचारकांना इथून निवडणूक न लढवण्याचा सल्ला दिला होता. परिचारकांनी या मतदारसंघामध्ये चाचपणी केली खरी, मात्र जेव्हा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पंढरपूरला आले, त्यांनी समजूत काढली परिचारकांची, तेव्हा परिचारकांनी पुन्हा आवताडेंच्या पाठीशी ताकद लावण्याचा निर्णय घेतला. पक्षनिष्ठा आणि devendra fadnavis यांचा जो त्यांच्यावर विश्वास आहे परिचारकांवर तो सार्थ ठेवण्याकरता म्हणून परिचारकांनी आपला निर्णय बदलला निवडणूक लढवण्याचा. कारण अनेक पक्षांनी त्यांच्याकरता म्हणून उमेदवारी करताना पायघड्या पसरल्या होत्या. त्यांच्या, त्यांच्या निर्णयामुळं अनेक पक्षांच्या उमेदवारी उशिरा जाहीर झाल्या. मग परिचारकांनी घेतलेला निर्णय आता योग्य ठरला. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आले, मोठं बहुमत मिळालेलं आहे. पंढरपूरची जागा भाजपनं जिंकलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात पाच आमदार भाजपचे झालेले आहेत. याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे devendra fadnavis हे आता पुन्हा मुख्यमंत्री होत आहेत. devendra fadnavis आणि परिचारक यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. दोन हजार तेरापासून जवळपास दोन हजार बारा तेरापासून प्रशांत परिचारक यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून devendra fadnavis यांच्याबरोबर भाजपमध्ये काम करायला सुरुवात केली होती. पंढरपूर मंगळवेढा जागा त्यांनी दोन हजार चौदामध्ये महायुतीकडे ते लढले होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर, मात्र त्यांचा पराभव झाला. मात्र पुढे devendra fadnavis यांनी दोन हजार पंधरामध्येच त्यांना विधान परिषदेवर घेतलं होतं सोलापूर जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये. त्यावेळेस भाजप शिवसेनेची ताकद ह्या जिल्ह्यात कमी होती, तिथं मतं कमी होती, तरीसुद्धा फ-, परिचारक हे विधान परिषदेवर निवडले गेले होते. कायमच परिचारकांना फडणवीस यांनी ताकद दिली, त्यांच्या विकास कामांना निधी दिला, नगर परिषदेला निधी दिला. या सगळ्या गोष्टींमुळं परिचारक आणि devendra_fadnavis यांचे संबंध अत्यंत मृदू आणि चांगले आहेत आणि त्यांना सोडण्यास परिचारक तयार नव्हते आणि त्यामुळं त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजपबरोबर आणि राहण्याचा निर्णय आणि आवताडेंना पाठिंबा दिल्यामुळं आता आवताडेही आमदार झाले दुसऱ्यांदा, भाजपचा एक आमदार त्यामुळं आणखीन वाढलेला आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे परिचारकांचं राजकीय वजनसुद्धा पंढरपूर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वाढलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.